कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ, कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ. पंढरपूर माझ्या मायाराचं नाव, पंढरपूर माझ्या मायाराचं नाव. माझ्या मायारात झाडी जुडी दाट, माझ्या मायारात झाडी जुडी दाट. देवा पांडुरंगा पडली पाऊल वाट, माझ्या मायराच्या वाट पडली पाऊल वाट. कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ, कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ. पंढरपूर माझ्या मायराचं नाव, पंढरपूर माझ्या मायराचं नाव. माझ्या मायरात जाडी जुडी दाट, मायराच्या वाट जाडी जुडी दाट.
कॅमेरा हलवतोय, खाली बस.
देवा पांडुरंगा पडली पाऊल वाट, देवा पांडुरंगा पडली पाऊल वाट.
व्हिडिओ हलवतोय, मागं होय ना.
माझ्या मायराच्या वाट अनुबानी इट, माझ्या मायराच्या वाट अनुबानी इट.
हलवू नको मला, ते पायानं हलवतोय म्हणून.
देवा पांडुरंगा कवा देशाला भेट, देवा पांडुरंगा तुम्ही देवा भेट. पंड कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ, कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ. पंढरपूर माझ्या मायराचं नाव, पंढरपूर माझ्या मायराचं नाव. माझ्या मायराच्या वाट जाडी जुडी दाट, मायराच्या वाट जाडी जुडी दाट. देवा पांडुरंगा पडली पाऊल वाट, माझ्या मायराच्या वाट पडली पाऊल वाट. माझ्या मायराच्या वाट लोणियाचा गोळा, माझ्या मायराच्या वाट लोणियाचा गोळा. देवा पांडुरंगा संत झाले गोळा, देवा पांडुरंगा संत झाले गोळा.
कॅमेरा हलवतोय, मागं होय.
कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ, कितीतरी दूर द्यावा हाय तुमचं गाऊ. पंढरपूर माझ्या मायराचं नाव, पंढरपूर माझ्या मायराचं नाव.
जाऊन बस दोघींच्या मध्ये वय.
माझ्या मायराचं पंढरपुरात हाय तुझं कोण, पंढरपुरात हाय तुझं कोण. पुंडलिक भाऊ जना माझी बहीण, नामदेव भाऊ जना माझी बहीण. पंढरपुरात हाय तुझं काही, पंढरपुरात हाय तुझं काही. रुक विठ्ठल माझा पिता, रुक्मिण माझी आई. विठ्ठल माझा पिता, रुक्मिण माझी आई. जीवाला वाटत माहेराला.
जावा, जीवाला वाटत माहेराला जावा. बाबा नाम देवा न्यायाला मला यावा, बाबा नाम देवा न्यायाला मला यावा.